निरीक्षक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच देवळी इथे मी हा दौरा करते आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी देवळीच्या विधानसभेच्या पक्ष बांधणी असेल किंवा विविध योजना असतील त्या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी आणि पक्ष मजबूती करण्यासाठी या ठिकाणी मला पाठवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मी हे सांगेल की आज शिंदे सरकार यांच्या सरकारच्या माध्यमातून ज्या काही लोक उपयोगी योजना आहेत, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, त्यानंतर वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र जी योजना आहे ती पण आहे, त्याचबरोबर युवकांसाठी प्रशिक्षण की जे आपल्याला त्यांना कौशल्य विकासावरचं प्रशिक्षण घेतात त्याच्याचं स्टायपेंड असेल, या सगळ्या योजनांचा रिव्ह्यू घेणे आणि आपल्या जे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बसून यावरचा एक प्लॅन तयार करणे आणि जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त जनतेला याची माहिती किंवा त्याचा लाभ मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ही आजची मीटिंग किंवा सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबतची हितगुज आहे आणि या ठिकाणी मी आलेले आहे. नाही बघा, आज रोजी तरी त्यावरती मी काही वक्तव्य करणार नाही, परंतु माझ्याकडे या ठिकाणी ही जबाबदारी दिलेली आहे की देवळी विधानसभासाठी आपण जाऊन त्या ठिकाणी काम करावं, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सोबत घ्यावं आणि पक्ष भक्कम करावा. कारण मागच्या वेळेला सुद्धा शिवसेना या ठिकाणी लढली होती आणि म्हणून त्या अनुषंगाने मी या ठिकाणी आलेली आहे. अर्थात हा मतदारसंघ मुख्यमंत्री साहेब जसे बाकीचे मतदारसंघ शिवसेनेच्या कडे होते त्यावरती त्यांचा वरिष्ठ लेवलला चर्चा करून कोणते मतदारसंघ सोडायचे, काय करायचा हा विषय शेवटी त्यांच्या दरबारामध्ये जाणार आहे, त्यांच्याकडे तो असणार आहे. परंतु आज रोजी माजी मंत्री अशोक भाऊ शिंदे आहेत किंवा जिल्हा प्रमुख आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. तुम्ही बघा, उमेदवारी तर आमचे भाऊसाहेबच उमेदवारी त्या ठिकाणी उत्सुक आहेत, परंतु हा अहवाल मला साहेबांकडे पाठवायचा आहे आणि त्यानंतर साहेब काय जो काय आहे तो या ठिकाणी निर्णय घेतील. त्याच्यामुळे ही विधानसभेची नीती निश्चितच रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि विधानसभा ज्या शिवसेनेकडे आहे त्या ठिकाणी आम्ही सगळे खासदार, आमदार आम्ही सगळीकडे जातो. हे बघा, वाट्याचा विषय या ठिकाणी मुळीच नाही आहे. ज्या ठिकाणी आमचे उमेदवार सक्षम असतील त्या ठिकाणी त्या पार्टीने समोर जायचा असा वरच्या लेवलला प्राथमिक बोलणी बोलणी झालेली आहे असं मला समजते आहे. पक्षाची नेता म्हणून सुद्धा मी काम करते, त्याच्यामुळे ती माहिती माझ्याकडे आहे आणि निश्चितच या ठिकाणी आमचा परफॉर्मन्स जो असेल तो चांगला असणार आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेब ज्या पद्धतीने काम करत आहेत आणि ज्या योजना आम्ही दिलेल्या आहेत किंवा सामान्यासाठी सामान्य नागरिक हा केंद्रबिंदू समजून मुख्यमंत्री साहेब रात्रंदिवस काम करतायत, जवळ अठरा अठरा वीस वीस तास मुख्यमंत्री महोदय काम करतायत आणि निश्चितच त्याचा फायदा आम्हाला या ठिकाणी शिवसेनेच्या सगळ्या आमच्या लोकांना मिळेल, यात तीळ मात्रही शंका नाही. आता त्यांना कसं आहे, जो आपण म्हणतो ना एखाद्याला ते सवयच असते, जसा सकाळचा भोंगा आहे तसे हे काहीतरी नवीन नवीन षडयंत्र काढत असतात आणि सरकार आहे त्या सरकारला कसं बदनाम करायचं हा षडयंत्र करायचा. आणि त्या दिवशी मला वाटते भोंग्यांनी त्या तिकडे सांगितलंय की त्याच्यामध्ये कदाचित आमचे शिवसैनिक असतील, पण त्या ठिकाणी शिवसैनिक होतेच ना, मग तुम्ही ते स्वीकारायला पाहिजे होतं किंवा हो आमचे शिवसैनिक त्या ठिकाणी होते. जसा बाळासाहेबांनी त्यावेळेला बाबरी मस्जिदच्या वेळेला बोलले होते की हो माझा शिवसैनिक त्या ठिकाणी गेलो होता, मग तुम्ही त्या ठिकाणची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती. कालही पार्लमेंटमध्ये जो प्रकार झाला, आदरणीय आमचे युवा नेते श्रीकांतजी शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने तो विषय सुद्धा मीडियामध्ये मांडला, ही लोक वक्फ बोर्डच्या त्या अमेंडमेंटच्या बिलाच्या वेळेला हे सगळेजण वॉकआउट करून गेले होते. आणि साहजिकच आहे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाने जो काही आंदोलन मातोश्री समोर केलं हे त्यांच्या आयुष्यातलं मला असं वाटतं की हे पहिलं दुसरंच आंदोलन, याच्या अगोदर कधी मातोश्री समोर आंदोलन झाले नव्हते. परंतु मुस्लिम समाजाचे मत या ठिकाणी उद्धव गटाने घेतले, त्या पक्षाने घेतले, त्यांची मोठ्या संख्येमध्ये खासदार निवडून आले, आज त्यांना तुम्ही बाजूला करताय. हे म्हणजे असं म्हण म्हणते मी याच्यामध्ये असं म्हणेल की केवळ त्या मंडळींचा ज समाजाचा धर्माचा फायदा घेण्यासाठी या ठिकाणी तुम्ही सगळं केलंय का? आणि म्हणून ती शंका निश्चितच सामान्य माणसाच्या मनामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. परंतु आदरणीय एकना एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, सगळ्यांना सोबत घेऊन काम करतायत आणि म्हणून मला असं वाटतं की बाळासाहेबांनी जे मंत्र आम्हाला दिलं की सामान्यासाठी काम केलं पाहिजे, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण झालं पाहिजे. आणि हिंदू असेल मुस्लिम असेल, अर्थात काही मुस्लिम लोक आमचे काही दुश्मन नाही आहेत, राष्ट्रीयत्व त्यांनी मान्य केलं आणि ते आमच्यासोबत आहेत राहिले तर ते आम्ही निश्चित त्यांच्यासोबत काम करू, हे बाळासाहेब सुद्धा बोलले होते. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही कोणाचा द्वेष करणारे नाही, तर आम्ही सगळ्यांना घेऊन राजकारण करणारे आहोत आणि विकासाचं राजकारण हा मंत्र या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आमचे मुख्य नेते हे घेऊन निघालेले आहेत. आम्ही त्या धर्तीवर ते आगेकूच केलेली आहे. म्हणेल की कोणाची काही गोची झालेली नाही, जे ते आपल्याला जिकडे चांगलं वाटते तिकडे गेले. पण मी असं काही आमच्या जुन्या कार्यकर्त्यांना सांगेल की खरंय बाळासाहेबांचं कार्य हातामध्ये घेऊन पुढे निघलेले आदरणीय मुख्यमंत्री साहेब, जे बाळासाहेबाला अपेक्षित होतं ते काम आदरणीय मुख्यमंत्री साहेब करतायत, म्हणून मुख्यमंत्र्यांची साथ ही सगळ्यांनी दिली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
खोटीच्या भानगडीमध्ये आम्ही पडलेलो नाही. आम्हाला बाळासाहेबांनी मंत्र दिलेला आहे, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, आणि ते घेऊन आम्ही समोर निघालेलो आहोत. आणि आदरणीय बाळासाहेबांनी दिलेलं मंत्र हे आदरणीय मुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी त्याचं पालन करतायत. आम्ही कधीही काँग्रेसची साथ घ्या असं कधीच एकाही शिवसैनिकांनी म्हटलं नाही, परंतु आपले विचार गहाण ठेवून आज ज्या पद्धतीने उबाठा काम करते ते सगळे जनतेसमोरच आहे. याच्यावरती मी एवढंच सांगेल की कास्तकारांना सुद्धा या वेळेला आपल्या विदर्भामध्ये विशेष करून काही भागामध्ये धान होते, आपल्या भागामध्ये सोयाबीन आणि कपाशी होते, त्यांना अनुदान, प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा एक जी आर पण काढला, घोषणा पण केली. शेतकऱ्यांचं विजेचं बिल माफ या ठिकाणी आपण करतो आहोत. साडेसातची मोटर जर असेल तर त्यावरती कधीही तुम्हाला बिल येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं काम या ठिकाणी सरकारने केलेलं आहे ते म्हणजे की भविष्यामध्ये सौर ऊर्जेवरती चालणारे मोटर पंप शेतकऱ्यांना मिळणार आहेत, म्हणून त्याचा रात्रीचा शेतीला ओलीत करायचा असेल तर त्या वेळेला जो काही त्रास होतो तो वाचणार आहे. आणि अशा पद्धतीने सरकार यावरती निर्णय घेत आहे. आपण जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्यावरती मी एवढंच सांगेल की पुढच्या काळामध्ये आम्ही आग्रही असणार आहोत की शेतकऱ्यांच्या सोयाबीनला असेल, कपाशीला असेल, त्याचं धान्य जे काही तो उत्पादन करेल त्याला हमी भाव ही चांगली असली पाहिजेत आणि भविष्यामध्ये ते आम्हाला करायचंच आहे. नाही नाही सहमत आणि बिगर सहमतचा विषय नाही. काही सरकारचे धोरणात्मक निर्णय असतात आणि पुढच्या काळामध्ये अत्यंत चांगले धोरणात्मक निर्णय होतील याची ग्वाही मी आज आपल्याला देतो. ते आम्ही भाजप सेना आमचं सरकारच आहे, त्याच्यामुळे युती असल्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही असं गृहीत कोणी धरलंय आणि कसं धरू शकतो आपण. त्याच्यामुळे आज रोजी या ठिकाणी शिवसेनेचा क्लेम आहे, शिवसेनेच्या पक्षांनी वरिष्ठांनी माझ्या मुख्य नेत्यांनी मला या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणची चाचपणी मी सगळी करणार आहे. अर्थात प्रत्येकाला तिकीट मागण्याचा हा अधिकार आहे युतीमध्ये सुद्धा, आणि म्हणून प्रत्येकजण दावे प्रतिदावे करत असतो.